वजिर रेसक्यू औरवाड फोर्सचे काय निर्भीडपणे काम सुरू. काल अकिवाट येथील महापूर अपघातातील दोन व्यक्ती व ट्रॅक्टरची शोध मोहीम घेत असताना वजीर रेस्क्यू फोर्स टीम आज सकाळपासून शोध करत होती. पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे, त्यामुळे शोध घेण्यास त्रासदायक होत आहे. तरी देखील यातून हसुरे यांची बॉडी आता सापडली. अजून बैरागदार यांची बॉडीची शोध मोहीम सुरू आहे. 2005च्या महापुरापासून अपघातस्थळ असो किंवा पंढरपूर आषाढी वारी असो किंवा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात वजीर रेस्क्यू फोर्स आपल्या निर्भीड कार्याचा ठसा उमटवला आहे. अशा सामाजिक काम करणाऱ्या ज्या कामात असणाऱ्या संस्था आहेत त्या शासनाच्या कोणत्याही कोट्यातून साहित्य व आर्थिक मदत मिळाली पाहिजे. ज्या पावसात बाहेर जाणे मुश्किल होते, परंतु रेस्क्यू फोर्सचे जवान मात्र जीवाची पर्वा न करता समाजसेवा करत असतात. ROSHAN MAHARASHTRA NEWSसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.